भारतीय जनता पार्टी आणि जय हनुमान क्रिकेट संघाच्या वतीने आमदार चषक 2024 या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते मंगळवारी झाले. ही स्पर्धा 24 ते 30 डिसेंबर 2024 या कालावधीत वलपमधील मिनी वानखडे मैदानावर डे नाईट क्रिकेटचे सामने रंगणार आहेत. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या संघाला 1,50,000, द्वितीय संघाला 75,000, तृतीय संघाला 40,000, चौथ्या क्रमांकाला 35,000, पाचव्या संघाला 30,000 आणि सहाव्या क्रमांकाच्या संघाला 30,000 रुपये देऊन गौरवण्यात येणार आहे. तर मॅन ऑफ the सिरीजला बैल, तर उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक आणि कॅप्टन कूलला सायकल हे बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, सरचिटणीस प्रल्हाद केणी, भूपेंद्र पाटील, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, रुपेश पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, माजी सरपंच विनोद पाटील, वावंचे विभागीय अध्यक्ष प्रकाश खैरे, दीपक उलवेकर, पडघेचे माजी सरपंच कृष्णा पाटील, कल्याण केणी, नाथाशेठ आगलावे, नारायण खाडे, राजू कडू, रवी भोईर, परेश पाटील, के.पी. भोईर, नवनाथ खुटारकर, नयन भोईर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की पनवेल तालुक्यामध्ये हे क्रिकेटचे सामने आमदार चषक म्हणून जेव्हा प्रशांतदादा ठाकूर साहेब आमदार झाले आणि खऱ्या अर्थाने आमदार चषकाला सुरुवात झाली, कारण एक युवा नेता आपला आमदार झाला आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या बलावर सन्मान्य आमदार यांनी आज विजयाचा चौकार मारत विधानसभेमध्ये आज त्यांनी चौथ्यांदा आगमन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने पनवेल तालुक्याचा विकास साधत असताना युवांच्या मनामनातला आमदार खऱ्या अर्थाने कोण असेल तर आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब. आज प्रत्येकाच्या मनामनामध्ये घर केलेलं कोणी एक नेता असेल तर तो म्हणजे आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब. आज प्रत्येक विभागामध्ये गेल्यानंतर प्रत्येक गावामध्ये आमदार चषक आणि मला वाटतं रायगड नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या नावाने जास्त आमदार चषक होत असतील ते पहिलं नाव म्हणजे आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब. कारण प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी जे लोकांसाठी केलं, जे युवांसाठी केलं, जे जनतेसाठी, कारण त्यांनी स्वतःसाठी आणि काही न करता आपल्या फक्त जो आपण निवडून दिले आणि आपण त्या जनतेसाठी काय करतो, जनतेला काय काय देऊ शकतो याचाच ते विचार करत असतात. या अनुषंगाने आज आपल्या पनवेल तालुक्यातील सर्व माता भगिनी युवांनी आज प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या आशीर्वाद देऊन त्यांना चौथ्यांदा विजयी चौकार मारला आहे. आणि आज या वलप गावामध्ये जे सामने होत आहेत ते आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या नावाने. आपल्या सर्व येणाऱ्या सर्व खेळाडूंना मी विनंती करीन की खेळ असा करा की आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब जसे खेळतात त्या पद्धतीने खेळा. कोण हरो कोण जिंको, पण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण हा आमदार चषक आपण साजरा करायचा आहे. आणि खऱ्या अर्थाने जो जिंकेल त्याला आपण आमदार चषकाचा मानकरी देणार आहोत. आणि आपल्या सर्वांचे लाडके आणि ज्यांनी प्रत्येक माणसाच्या मनामनावर घर केले असे आपले सर्वांचे लाडके अरुण शेठ भगत साहेब आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. मी निश्चितपणाने आपल्या सर्व खेळाडूंना व जय हनुमान क्रिकेट संघ वलप व भारतीय जनता पार्टी वलप यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो की आम्हाला त्यांनी इथे बोलवलं, सन्मानित केलं. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.